तो shivsrushtiच्या फलकावर नाही मुतला, तो अख्ख्या महाराष्ट्रावरती मुतलाय. तो त्या फलकावर नाही मुतला, तो शिवरायांच्या विचारावर मुतलाय. तो त्या फलकावर नाही मुतला, ते पूर्ण भारतीयाच्या आराध्य दैवतावरती मुतलाय. एक मनोरुग्ण मनोरुग्ण अवस्थेचा, तो मनोरुग्ण नाही, त्याचं जे मेंटॅलिटी आहे ती एक ग्रासलेली किंवा कुजलेली आणि अशी भयानक मानसिकतेचा तो क्रूर असा हरामखोर म्हणा किंवा भाडखाऊ माणूस. त्याचं नाव आहे amol kulkarni. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न असा पडेल की amol kulkarni म्हणजे अमुक जातीचा. त्या बघा, अशा हरामखोरांची कुठल्याही जातीमध्ये गणना अजिबात होऊ शकत नाही. अशा एका हरामखोरामुळे पूर्ण जातीला बट्टा आपल्याला लावता येणार नाही. पण हा जो amol kulkarni नावाचा हरामखोर भामटा भाडकाऊ आहे तो काय तरुण नाही, हा एक वयोवृद्ध आहे. हा वयोवृद्ध एक माणूस shivsrushtiच्या फलकावरती मूत्रविसर्जन करतो, त्यावेळेस त्याची बायको तो व्हिडिओ शूट करते. आता नेमकं ते मुतत असताना जी बायको व्हिडिओ शूट करते ते व्हिडिओ शूट का करते, याच्या मागं यांचं इंटेन्शन काय आहे, नेमकं ह्यांना असा कुठला मॅसेज द्यायचा आहे आणि असं नेमकं ह्या लोकांना कुठल्या गोष्टी साध्य करायच्या याच्या माध्यमातून हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राला पडतो. हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती त्या shivsrushtiच्या फलकावर मूत्र विसर्जन करतो, याचा अर्थ काय की शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं आणि शिवरायांचा जो आदर्श हा पूर्ण आपल्या भारतासाठी किंवा जगासाठी आदर्श आहे. कारण स्वराज्य कल्पना, लोकशाही कल्पना जे काही आहे ते सगळं काही शिवरायांच्या स्वराज्यामधून ह्या गोष्टी, ह्या कल्पना पुढे आल्या. संविधान लिहिताना बाबासाहेबांनी सांगितलं की संविधान लिहिताना मला जास्त पुस्तकं चाळायची गरज अजिबात भासली नाही, कारण माझ्या समोर शिवरायांचं स्वराज्य उभा होतं, त्याची प्रेरणा घेऊन मला ही घटना लिहिण्यामध्ये खूप अशी मोठी मदत झाली. आणि जी काही एक नवीन चळवळ उभा राहिलेली आहे, फुले शाहू आंबेडकर ह्या तिघांचेही गुरु शिवराय आहेत, हे कुणीही ना करू शकत नाही. फुलेंचे गुरु शिवरायांचे आहेत, आंबेडकरांचे गुरु फुले आणि शिवरायच आहेत. मग या फुले शाहू आंबेडकर ह्या चळवळीवरती तो व्यक्ती मुतला आहे. तो व्यक्ती फक्त त्या फलकावर नाही मुतलाय. आता तो व्यक्ती, त्या व्यक्तींचे काही व्हिडिओ शूट करण्यात आले मुततानाचे, त्यामध्ये त्यानंतर त्या स्थानिक संघटनाला याची माहिती दिली, त्या हरामखोराला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. मग त्या ठिकाणी तो बोलतो काय की मी सोलापूरकर नाही, मी kortkar नाही, मी कुलकर्णी आहे.
ही मानसिकता आहे का, हे काय हे तपासून बघितलं पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये अशा मानसिकता तयार होतील त्यावेळेस एक सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की आपण एक प्रयत्न करतोय की हिंदुत्व किंवा हिंदू हा पूर्णपणे एक झाला पाहिजे आणि सगळ्या जाती धर्म एकत्रित येऊन आपलं जे पुढील कार्य आहे देशाप्रती असेल किंवा धर्माप्रती आहे ते कार्य एकनिष्ठ राहून आपण करू. पण या ठिकाणी असे काही नतभ्रष्ट लोक यांच्या वागण्यातून यांच्या कृत्यातून अशा गोष्टी ह्या पूर्णपणे होऊ शकत नाहीत, कारण हे लोक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे ह्या अवलादी आहेत. या ठिकाणी एक अशीही माहिती आली आहे की हा जो भामटा आहे हा अनिसचा कार्यकर्ता आहे असंही बोललं जातं आणि ह्या भामट्यानं ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे असंही बोललं जातं. तुम्ही धर्म कुठलाही स्वीकारा, तुम्ही कुठेही असा, पण असे कृत्य करणं हे कितपत योग्य आहे? भलं झालं त्या वयस्कर माणसं माणूस त्यावरती जमावाने किंवा तरुणांनी कुठला हल्ला केला नाही, कारण तेच शिवरायांची शिकवण ज्या फलकावरती तो मूर्ख भामटा मुतला होता त्याच राजाच्या शिकवणीमुळं तो आज सही सलामत पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ शकला. होय मित्रांनो, अशा गोष्टी पाहिल्या तर असं वाटतं की काय लोकांची मेंटॅलिटी होऊन बसली आहे, काय लोक कुठल्या मार्गाने जाऊ लागलेत आणि एवढ्या आता म्हातारपणी एवढं आयुष्य जगून त्यांची अशी मानसिकता कशी बनलेली आहे. म्हणजे ज्या लोकांना शिवरायांचं चरित्र किंवा शिवराय नको आहेत त्या औरंगजेबाच्या अवलादी हे आपल्यामध्ये सुद्धा आहेत हे पाहून खरं तर मन सुन्न होतं. कारण त्यानं फक्त शिवरायांच्या shivsrushti फलकावरती नाही मूत्र विसर्जन केलं, त्यानं पूर्ण महाराष्ट्राच्या डोक्यावरती मूत्र विसर्जन केलंय, हे विसरू नका. आता हे आपलं काय नाही, हे आपलं नाही, ते फलक दुसरा होता, अमुक होता, असं तुम्ही मुळीच मानून शांत राहू नका. कारण मित्रांनो, शिवराय हे महाराष्ट्रांचे आधे आराध्य आहेत आणि शिवरायांची अशी जर अवहेलना या महाराष्ट्रामध्ये होत असेल तर यावर मोठं दुर्भाग्य कुठलं हो? यावर कुठलंही मोठं दुर्भाग्य हे महाराष्ट्राचं नाही. आता जबाबदारी ही शासनाची आहे की याच्या पाठीमागं नेमकं त्याचं इंटेन्शन काय होतं, त्यांना नेमकं असं कुठल्या भावनेतून हे कृत्य केलं याची मागणी होऊन त्याची पूर्ण माहिती हे समोर आणावी आणि ह्या हरामखोराला हे तुम्ही अशी शिक्षा द्या, कारण असे कृत्य याची शिक्षा बघून महाराष्ट्रामध्ये दुसरा तिसरा कुणीही करायची हिंमत करणार नाही. मित्रांनो, एक सामाजिक जबाबदारी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि अशा लोकांचा निषेध हा नक्कीच व्हायला पाहिजे, तेही लोकशाहीच्या माध्यमातून. नमस्कार.